Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Shankar नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ संदर्भात भाजपने घाटमाथ्यावर जोरदार यंत्रणा लावली आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठासाठी मंजुरी मिळवून दिल्याबद्दल घाटमाथ्यावर जंगी नियोजन करण्यात आलंय. त्यानुसार सोमवार 28 जुलै रोजी सायंकाळी खानापूर येथे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा नागरी सत्कार होणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर, युवा नेते ब्रह्मानंद पडळकर आणि कुलगुरू या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष दाजीराम पवार यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेत युवा नेते संग्राम माने यांच्यासह जनचळवळीचे नेते उपस्थित राहिलेत.
शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्रास माननीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास खानापूर येथे मान्यता दिल्यामुळे खानापूर येथे आता छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्र मंजूर झालेले आहे आणि त्याबद्दल दादांचा खानापूर येथे खानापूर भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका व छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळ यांच्या वतीने खानापूर येथे त्यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा दिनांक 28/7/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, खानापूर येथे आयोजित केलेला आहे. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच बाहुबली नेते माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. सदरच्या कार्यक्रमास प्राध्यापक BT Shirke, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी हजारोच्या संख्येने सदर कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपल्या खानापूर येथे हे उपकेंद्र मंजूर झाल्यामुळे खानापूरला किंवा आसपासच्या गावांना किंवा 2-4 तालुक्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षणाची सुविधा झालेली आहे आणि हे विकासाभिमुख काम आहे. शैक्षणिकदृष्ट्या मुलांच्या दृष्टीने सुद्धा मोठं मोठं पाऊल आहे. त्यामुळे त्या भव्य सत्कार सोहळ्यात सर्वांनी उपस्थिती दाखवून अनमोल सहकार्य करावे असे आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हान व विनंती करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून गेली 10 वर्ष शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी खानापूर, खानापूर आटपाडी घाटमाथा व पंचक्रोशीतून लढा उभा होता. प्रत्येकाने यासाठी योगदान दिलेलं आहे. त्या संदर्भात आता उपकेंद्र मंजुरी झाली, यासाठी नामदार चंद्रकांत दादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आपल्या भागात येत आहेत. तर आपली एक नैतिक जबाबदारी खानापूर, खानापूर आटपाडी घाटमाथा व पंचक्रोशीतील लोकांनी त्यांची आपली नैतिक जबाबदारी म्हणून त्यांचा एक भव्य असा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पंचक्रोशीतील लोकांनी यासाठी उपस्थित राहायचं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची एवढी विनंती करतो. माझ्या छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राच्या चळवळ माझ्या मित्र मंडळीकडून व भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका.
पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आमचे उच्चतंत्र खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा यांचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की तुम्ही खानापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज उपकेंद्र इथं त्याला मंजुरी दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं आमच्या तालुक्यातल्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो. तसेच या महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, मी तुमचं खास करून असा विशेष आभार मानेन की गेली 10 वर्ष ही लढाई चालू होती खानापूर घाटमाथ्याची. त्या लढाईमध्ये तुम्ही विधान परिषदेचे आमदार असताना वेळोवेळी प्रश्न उभा केला आणि या प्रश्नाची दखल तुम्ही शासनाला घ्यायला लावली, त्याबद्दल मी खानापूरच्या जनतेच्या वतीने तुमचा आभार व्यक्त करतो. कारण हा प्रश्न गेली 10 वर्ष झाला पेंडिंग पडला होता. त्या प्रश्नावर खानापूर तालुक्यातील बऱ्याच सामाजिक संस्था, विविध चळवळीत काम करणारे सगळे घटक त्याच्या उपकेंद्रासाठी झटत होते. मी तुमच्या सगळ्या चळवळीचे कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यात भाग घेणारे कार्यकर्ते असतील, मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की ह्या विषय करत असताना तुम्ही वेळोवेळी ह्या संघर्षाच्या साथीत तुम्ही सगळी लोक यात उपस्थित होता. आणि मी येणाऱ्या 28 तारखेला सोमवार, येणाऱ्या सोमवारी संध्याकाळी 6 वाजता माननीय चंद्रदादा यांच्या हस्ते व गोपीचंद पडळकर साहेब, ब्रह्मानंद पडळकर साहेब व या शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमात तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमाची सभा वाढावी, कारण हा कार्यक्रम आपल्या खानापूर तालुक्याच्या दृष्टीने येणाऱ्या भविष्य काळात ज्ञानार्जन करायचं काम, पिढ्या पिढ्या घडवायचं काम या शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून घडणार आहे आणि या सगळ्या सोहळ्याला तुमची उपस्थित राहावी व कार्यक्रम शोभा वाढावी.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.